रसिक हो, आम्ही आपल्या समोर सादर करत आहोत शृंगाराने नटलेली विनोदी नटखट गवळण, नटखट गवळण, नटखट गवळण.
दोन वाजल्याशिवाय उठायचं नाही. याला जाऊ देऊ नका रे.
हॅलो. सूर्य किरणे आली नभांगणी, कसा सुटलाई पहाटे वारा, करी कोकिळा मंजूळ गायना, मोर फुलवी कसा हा पिसारा, घया दुधाचे माठ घेऊन सयानो, जाऊया मथुरे बाजारा. घया दुधाचे माठ घेऊन सयानो, जाऊया मथुरे बाजारा.
त्या मथुरेचा अवघड आहे ग बाई घाट. घाट चढताना वळणाची आहे ग बाई वाट. त्या मथुरेचा अवघड आहे ग बाई घाट. घाट चढताना वळणाची आहे ग बाई वाट. सूर्याला माथ्यावरी जाऊया घेऊन व्यापारा. सूर्याला माथ्यावरी जाऊया घेऊन व्यापारा. दया दुधाचे, दया दुधाचे, दया दुधाचे माठ घेऊन दया दया दुधाचे माठ घेऊन दया जाऊया मथुरे बाजारा. सूर्यकिरणे आली मागणी कसा सकाळी पहाटे वारा. कोकिळा मंजुळ गायना मोर कसा सारा. दया दुधाचे, दया दुधाचे, दया दुधाचे माठ घेऊन बयानो जाऊया मथुरे बाजार. गया दुधाचे माठ घेऊन बयानो जाऊया मथुरे बाजारा. गया दुधाचे माठ घेऊन बयानो जाऊया मथुरे बाजार. गया दुधाचे माठ घेऊन बयानो जाऊया मथुरे बाजार. गया दुधाचे माठ घेऊन बयानो जाऊया मथुरे बाजारा.
अगं मीरा, अगं तारा, अगं चंद्रा, आपण पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारात निघाल्यात खरं, पण मथुरेचा रस्ता कोणाला माहित आहे का ग?
अगं हे राधे, मला तर मुळीच नाही माहित बघ, पण आमच्या वरच्या आडीतली एक मावशी आहे, तिला रस्ता माहित आहे, तिला हाक मार पाहू.
अगं मी नाही बघ तिला हाक मारणार.
अगं का ग?
अगं तिचं आणि माझं कालच भांडण झालंय बघ. अगं तुम्ही दोघींनी जरा थांबा, मी तिला हाक मारते, तिचं आणि माझं घट्ट आहे ग.
अगं काय?
अगं काय? अगं नातं. बरं बरं, हाक मार. मावशी, ए मावशी.
काय ग पोरीनो, यांना थोडं पाचते आणि आले हा मी बिगी बिगी आले. हा?
बाई हाक मारी राधाबाई माझी झाली गाई माझी झाली गाई. राधाबाई हाक मारी राधाबाई माझी झाली गाई माझी झाली गाई.
राधाबाई माझी झाली गाई माझी झाली गाई. राधाबाई हाक मारी राधाबाई माझी झाली गाई माझी झाली गाई.
किती किती माझे व्याप सांगू, किती किती माझे व्याप सांगू तुला.
पोळा बाळाचा संसार माझा मोठा, पोळा बाळाचा संसार माझा मोठा, पण सगळ्यात बाई आहे छोटा, पण सगळ्यात बाई आहे छोटा. सदा आजारी राव घरी माझ्या देव कुणी नाही पुढे बसणार आता माझा.
अगं बाया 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 बाया, अगं एवढ्या नटून थटून चाललात तरी कुठे?
गे मावशी, आम्ही साऱ्या पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजारात निघाल्यात बघ.
मग अडलाय कुठे?
अगं मावशी, मथुरेचा रस्ता आम्हाला माहित नाही, पण तुला हाक मारला बघ.
ठीक आहे मग चला तर.
चला तर.
अगं ये पोरीनो, अगं मथुरे बाजार जायचं खरं, पण घेतलं काय नेसलं काय सर्व सांगितलं पाहिजे.
अगे मावशी, सांगितलंच पाहिजे काय?
हो हो सांगितलंच पाहिजे, नाहीतर आपल्या माळाची विक्री कशी होणार?
मग एक तर अगं मावशी, मी की नाही घेतलंय पातळ परपरीत दूध.
अगं काय?
अगं मावशी, मी घेतलेलं आहे पातळ परपरीत दूध.
अगं ते का कसं काय?
मावशी ऐक, माझी म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की परपरीत दूध देते.
अगं ऐकलंस का ग?
अगं काय मावशी?
अगं हिची म्हैस पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की परपरीत दूध देते. मला वाटतं हिच्या दुधातच पाणी आहे बघ. अगं ते जाऊ दे, तू काय घेतलंस?
अगं मावशी, मी बघितला खावा, ज्याला कुणाला हवा त्याने उभ्या उभ्याने, अगं उभ्या उभ्याने खावा म्हणते.
अगं काय? मग असं झटकन बोल ना. अगं तू का काय घेतलं?
अगं मावशी, मी घेतलं बघ एक विदला, दोन बट रुंद, लाल भडक, माल कडक, मावशी दाबून बघ.
अगं ए, अगं असं घेतलंस तरी काय?
अगं मावशी, त्या मालाचं नाव आहे पेप्सी.
आणि नेसलीस काय?
नेसले पिंक साडी.
काय मेलीची पिंक साडी. अगं तू का काय घेतलंस?
अगं मावशी, मी घेतली बघ कोथिंबीरची काडी आणि नेसले बघ पितांबरी साडी.
काय मेलीची पितांबरी साडीवरून हलवून दाखवते. चला मग बाजारी.
अगे मावशी, तू आम्हा साऱ्या पोरींना विचारलं, पण तू काय घेतलंस काय सांगितलंच नाही बघ.
अगं या म्हातारी मावशीने काय सांगायलाच पाहिजे काय?
अगे मावशी, सांगितलंच पाहिजे बघ.
अगं या म्हातारी मावशीचं काय कशात काय नाही बघ, फाटक्यात पाय.
अगे मावशी, कशात काय फाटक्यात काय ते ठीक आहे, पण तू घेतलंच काय ते तरी सांग.
एवढा आग्रह करतेस म्हणून सांगते. हे बघ, एवढे एवढे लांब, एवढे एवढे जाड आणि लाल आहे बघ.
अगं काय
अगं गाजर. लगेच आल्या. अगं काय?
ते राहू दे मावशी, ही मथुरेची वाट, अवघड घाट, एक छोटंसं गाणं घे ना ग.
अगं मला कुठून येत आहे, तूच घे, मी मागून धरते.
अगं काय
अगं गाणं.
घे बघ.
अग जाऊ चला, अग जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला मिळून पोरी पोरी घेऊनी संगे या मावशीला. अग जाऊ चला, अग जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला, अग जाऊ चला, हो जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला.